नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. Nagpur महानगरपालिकेची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि त्यात मी आहे सध्या प्रभाग क्रमांक 12 दाभा गावात. त्या दाभा गावाच्या लोकांचा कल कुणाकडे राहील हे जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे त्या जाणून घ्यायच्या.
हा सगळा हा चौक.
भाऊ आहे, कुठं राहता?
दाभा.
दाभा राहता का?
हा.
काय नाव आहे
माझं नाव रोशन राऊत.
आणि काय करता?
माझा बिझनेस आहे आपला, असं शॉप आहे, रेस्टॉरंट.
कशाचा? अच्छा, रेस्टॉरंट आहे का?
ओके.
चांगला, म्हणजे उद्योजक आहे तुम्ही.
हां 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 हां.
चांगला युवा उद्योजक, चांगला आहे. 15 तारखेला मतदान आहे, माहीत आहे?
हो हो हो.
है ना? काय म्हणते दाभा गावातून माहोल कोणाचा आहे?
दाभा गावामध्ये सध्या तर BJP सुरू आहे, BJP सुरू आहे.
सुरू आहे.
हां, तसं वाटते पण की BJPला हे द्यावं,
का बरं, का वाटते बा BJPला द्या म्हणून?
कारण की ते काम करत आहे. केंद्रात BJP सरकार, राज्यात BJP सरकार, त्यानंतर आपले मुख्यमंत्री जे आहे नागपूरचे आहे, त्यामुळे नागपुराकडे त्यांचं खूप जास्त लक्ष आहे. तर आपण पूर्ण बहुमताने BJPला विजयी करून द्यावं या मतदानात, असं मला वाटते.
तुम्ही कार्यकर्ता दिसू राहिले BJPचे.
नाही, कार्यकर्ता <laughs> हो, थोडे बहुत आहे, म्हणजे सपोर्टर आहे BJP.
भाऊ कार्यकर्ता आहे तुम्ही. अच्छा, म्हणजे कार्यकर्ता नाही ना, फक्त BJP supported आहे.
नाही, कार्यकर्ता नाही, सपोर्टर. हां, असं आहे. तर ते
आणि इथं समस्या काय आहे?
समस्या तर खूप साऱ्या आहे इथे. इथे आपलं रस्ते नाही, हे बघत आहे तुम्ही जसं NM
काय आहे समस्या? हा मेन रस्ता नाही आहे. हे दाखवा बरं, हे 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 बघू शकता तुम्ही. हा जो मेन रोड आहे ना, हे दाभा गावातून निघाला तो दाभा चौकाकडे आणि एकदम संकरित रस्ता आहे. त्याच्यामुळे वाहतूकला म्हणजे अडथळा निर्माण होतो, वाहतूक इथं थांबल्या जाते. ही बरोबर आहे. रस्त्याची समस्या महत्वाची समस्या आहे. सोडतील का हे? मग आता तुम्ही सगळं सांगू राहिले तर आता.
तर आता झालं तर पाहिजे ना. आम्ही त्यांना विनंती करू की आमचं हे करावं त्यांनी.
हा हा
प्रॉब्लेम्सवाले रस्ते आहे इथे.
बरं.
NMC workers जे झाडू करणार मारणारे रस्ता, साफसफाई कामगार हे इथे काम नाही करत दाभ्यात.
हा हा हा.
ठीक आहे,
नाही, आता ते 4 वर्ष झाले तर महानगरपालिकेचे जे प्रशासक होतं, त्याच्यामुळे नगरसेवक नव्हते. नगरसेवक आल्यावर ते नगरसेवक करून घेतील ना.
आता तरी पण म्हणजे झालं पाहिजे ना या गोष्टी. आता नगरसेवक तर आधी पण होते, आधी पण होते ना नगरसेवक.
साफसफाई ठेवली पाहिजे. बरोबर. काकाले विचार, तुम्ही गावातलेच आहे? दाभ्यातलेच आहे? पाणी आहे का बरोबर गावात?
गावात पाणी बरोबर भेटत आहे.
बरोबर भेटून राहिलं.
हो जी हो. पाणी बरोबर भेटते.
आणि हे साफसफाई वगैरे येते का लोक?
साफसफाईले आले तर एखादे ते करतात 8 दिवसातून, बाकी नाही करत.
वाह वाह वाह. अभी इधर की बन गए महाराष्ट्र.
इधर ही है, बहुत बचपन से इधर ही है.
मराठी नहीं आती?
मराठी आती सर, लेकिन उतना बोलते नहीं है.
अच्छा, 27 साल में सीख लेना मराठी.
हाँ, सीखा हूँ लेकिन अभी इतना.
चलो चलो. अभी तुम पूरा घूमते हो इधर में पूरा दाभा में परिसर में घूमते ना? हाँ,
हाँ, पूरा ढाबा इधर ही है, असली कॉलेज वगैरह है।
तो 15 जनवरी को चुनाव है, पता है क्या आपको?
हाँ सर, है, मालूम है ना।
आपका वोटिंग है तो इधर में?
वोटिंग है, पूरा हमारा वोटिंग बहुत है यार, 12, 15, 20 वोटिंग है मेरे यहाँ।
अच्छा, आपका, आपके परिवार के?
हाँ, पांच भाई, पांच और 10।
हाँ, इधर आओ थोड़ा. अच्छा, हाँ हाँ हाँ,
हाँ, और हमारे फूफा वगैरह सब वो हमारे पूरा करीब 20-25 वोट है हमारे यहाँ।
क्या बात है, 20-25 वोट है, वो तो बहुत बहुत वोटिंग, एक नहीं है.
फिर एक थोड़ी है, पूरा हमारा घर का पूरा परिवार ही बहुत बड़ा है.
तो वोटिंग करने जाएंगे सब, पूरा परिवार जाएगा ना, करेगा ना वोटिंग?
वोटिंग सब जाते हैं ना, बाबा सब आते हैं पूरे.
तो इधर में माहौल किसका लग रहा है 12 प्रभाग 12 में, दाभा गांव में इधर में
आप किसका बोलूँ सर, अब ये उतना अपन नहीं, आप क्या बोलेंगे?
घूमते फिरते तो चर्चा रहती है ना ऐसा?
नहीं नहीं, उसके बारे में नहीं बोलेंगे सर, किसका क्या है.
नहीं नहीं, मैं ऐसा नहीं बोल रहा हूँ, माहौल ऐसा ज्यादा चर्चा किसकी है ज्यादा?
नहीं, उसके बारे में नहीं रहते सर. अपना जो है अपना सिर्फ वोट दो, किसको क्या करना है बस अपना अपना रोजी रोटी सब हमारे लिए सब बरोबर है.
तुम्हारा किधर है फिर?
हमारा क्या है अभी, जिसको अभी किसको बताएंगे आप?
<laughs> बच्चा नहीं कर रहे, मन में बाहर रख रहे तुम, है ना?
<laughs> नहीं. हाँ सर, बस.
अच्छा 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 अच्छा, नाही चलो ठीक आहे ठीक आहे. पण नक्कीच काही मनातल्या गोष्टी ज्या राहत असतात ते लोक सांगत नाही. आणखीनही काही लोक आले वाटते, यांच्यासोबत बोलून घेऊ. कोण आहेत? या ना दादा, थोडं बोला ना, या ना इकडं थोडंसं असं इथे या. तुम्ही सगळं आले, कुठून आले?
आम्ही आलो दाभ्यातूनच आलो, दाभ्यामध्ये आकांक्षी सोसायटीमधून आलो. आता इकडे मंदिराची पूजा करायची होती, त्या कारणास्तव आम्ही इथे उभे झालेलो आहे.
अच्छा अच्छा अच्छा, वा रे वा वा, चला. आमचा डिस्टर्ब तर नाही केला ना बाबा तुमच्या पूजे गिजेमध्ये?
नाही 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 पूजा झाली आणि तुम्ही दिसले, तुम्ही मग आम्हाला थांबवलं.
हा, नाही आम्ही कसं आता हे निवडणूक आहे 15 जानेवारीला आणि म्हटलं काय दाभा गावात काय थोडंसं माहोल आहे आणि लोकांच्या मनात काय आहे ते जाणून घेण्यासाठी आम्ही आलो.
जी जी. हा,
तर इकडं काय म्हणते माहोल कोणाचा सुरू आहे?
लोकांच्या मनामध्ये असं आहे का जो काही विकास करेल आणि त्यांनाच वोट करू बा, असं लोकांचं म्हणणं आहे.
अच्छा.
लोक म्हणतात की घरापर्यंत ना पाणी कोणी पोहोचवलं, रोड कोणी पोहोचवले, सोबत शासनाने आपल्या ज्या कोणत्या कोणत्या पक्षाने बा आपल्या ग्रीन जिम लावले, त्याच्यासोबत ग्रीन जिम हे BJPने लावले होते, आम्ही ते BJPने दिले हो.
कोण लावले असं? अच्छा, पाणी कोण पोहोच दिलं? अच्छा,
आजपर्यंत जे कार्य केलं आहे त्या BJPने मोठ्या प्रमाणावर कार्य केलेलं आहे. इथे दवाखान्यापासून.
तर तुम्ही काही कार्य करते बिरते तर नाही ना बीजेपीचे?
नाही नाही, आम्ही कार्यकर्ते कशाचं जे आहे आता देवळात पूजा करायला आलो आपण, गावचे आहे, गावच्या हिशोबाने आमच्या गावामध्ये आहे बुवा, आम्हाला बाहेरचं तर माहीत नाही तेवढं, पण आमच्या गावामध्ये आता पाणी टँकरने येत होतं.
म्हणजे आपल्या गाववासी आहे ना? हो बरोबर.
तर टँकर आल्यानंतर मग ते गॉलवंशी साहेबाला आम्ही बोललो की बुवा साहेब आमच्या इकडे पाणी केव्हापर्यंत टँकरने भरायचं, तेव्हा त्यामध्ये आम्ही नळाची व्यवस्था करू.
हो हो हो, बरोबर आहे.
त्यांनी टाक्या उभ्या केल्या, ज्यांनी केल्या त्यांचं नाव सांगितलं, 4-4 5-5 टाक्या आपल्या इथं तयार झाल्या आहे.
हो, टाकी झाली म्हणजे आता टँकर मुक्त झालाय.
टँकर मुक्त झालं. गोरेगावला खराब पाणी जात होतं तर त्यांनी मग ते तिथं शिवर रेस टँक बनवली, फिल्टर प्लांट, त्याच्यामधून चांगलं पाणीच गेलं, त्याच्यामुळे सगळ्या लोकांना पाणी चांगलं भेटून राहिलं. तर खराब पाण्याचे दूषित पाणी प्यावं लागत होतं राजू कधी कधी.
आणखी काय समस्या आहे महत्वाची? इथं मुख्य समस्या काय आहे तुमच्या?
आणखी आता समस्या आता आहे, काही काही समस्या अशा आहे, आता आम्ही त्या शासनापर्यंत पोहोचू शकलो नाही.
हो, हे काय म्हटलं तुम्ही?
जसं आता
रोडची समस्या आहे.
रोडची समस्या आहे. हो, हे आम्ही दाखवलं आता हे.
हो हो, रोडची समस्या आहे.
इथं ट्रॉफिक जाम होते दाभा चौकात.
हो, आणि हे आता धाब्यातून इकडे जातो आपण आपला बोडाळ्याकडे, हा इकडे रस्त्याने खूप गड्डे पडलेले आहे.
हो. अच्छा.
हो, मोठे मोठे गड्डे आहेत, सिंगल गाडी नाही चालवत आहेत. अशा ठिकाणी जास्तीत जास्त बीजेपीचा कल
कोण येईन मग आता निवडून येतो?
माहोल आहे,
दिसतो इकडे.
हा, बीजेपीचा
बीजेपीचा माहोल आहे थोडा जास्तीत जास्त. हो.
बीजेपीचं त्या कामामुळं लोक म्हणतात, आमच्या ज्या आजूबाजूचे जे लोक येतात आमच्या मंदिरामध्ये लोक भजनाला येतात.
पण विकास भाऊ ठाकरेंनी कामं केले म्हणते ना, इकडे बोलल्या जाते ना.
नाही, विकास भाऊ ठाकरेंनी कामं केले आहे तर ते लोक सांगतात ना सर.
हा.
आता आम्ही मंदिरामध्ये आम्ही भजना बेजनाला येतो, त्यावेळेस मंदिरातले भजन मंडळी जे राहते 10-20 लोक राहतात, ते लोक एकच म्हणतात की आपल्यापर्यंत बा जे बी आले तर ते बीजेपीचे लोक येत होते बा, त्यांनाच वोट करायला काही हरकत नाही बा. आता ते ठाकरे साहेब येत होते असं काही नाही, पण काही काही एरियामध्ये त्यांची मोदी काही अजून झालेली नाही आहे.